महिला डॉक्टर राहत असलेल्या घराला कुलूप लावलं असल्यानं हॉटेलवर राहण्याची वेळ. आत्महत्या प्रकरणात नवी माहिती समोर. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला पोलीस कोठडी. प्रशांत बनकर विरोधात जोरदार घोषणाबाजी. मुंबई समसमान जागांसाठी शिवसेना आग्रही, तर ठाणे वगळता नाशिक, पुणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबईत महायुती व्हावी अशी इच्छा. दौंड नगरपालिकेत मतदार यादीवरून राडा. मुख्याधिकारी दालनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठिय्या आंदोलन. कृषीमंत्री दत्ता भरणेंच्या कार्यक्रमात शेतकऱ्यांचा गोंधळ. संपूर्ण कर्जमाफी करण्यासाठी शेतकरी आक्रमक. राज्यात दिवाळीनंतर पुन्हा अवकाळी पावसाचं आगमन. शेतकरी हवालदिल, नागरिक त्रस्त. आणि रोहित शर्मा आणि विराट कोहली समोर ऑस्ट्रेलियाची शरणागती. रोहित शर्माची शतक तर विराट कोहलीची अर्धशतकीय खेळी. नमस्कार, मी श्रेयस पांडे आणि तुम्ही पाहताय news eighteen lokmat. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बातमी आता सविस्तररित्या पाहूयात. डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये तपासात नवी माहिती समोर आलेली आहे. आरोपी बनकरच्या वडिलांच्या फ्लॅटमध्ये राहत होती डॉक्टर आरोपी बनकर आणि डॉक्टरमध्ये वाद झाला होता. डॉक्टर राहत असलेल्या घराला कुलूप लावलेलं होतं. घर नसल्यानं डॉक्टरनं हॉटेलवर राहण्याचा निर्णय घेतलेला होता. या हॉटेलमध्ये या डॉक्टर महिलेनं गळफास घेत आत्महत्या केलेली होती. ती हॉटेलमध्ये का गेली आणि हॉटेलमध्ये जात तिने का आत्महत्या केली असा सवाल उपस्थित केला जात होता. त्याचं कारण आता समोर आलेलं आहे. कारण घराला कुलूप लावलेलं होतं, त्यामुळं तिने हॉटेलमध्ये राहण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टराच्या बहिणीशी बातचीत केलेली आहे. आपल्यावर चुकीचा रिपोर्ट देण्यासाठी जबाब होत आहे असं ती नेहमी आपल्या बहिणीला सांगत होती, असं तिच्या पीडित बहिणीने सांगितलेलं आहे.
नेमकं काय काय घडलं होतं त्या दिवशी?
अ, मागच्या महिन्यामध्ये बोलणं झालं होतं तिचं आणि माझं, तेव्हा तिला मी म्हटलं होतं तू टेन्शनमध्ये दिसत आहेस, काही झालं आहे का? <laughs> तर ती मला म्हटली होती की माझ्यावर पोस्टमॉर्टम बदल रिपोर्ट बदलून देण्यासाठी दबाव येत आहे आणि मेडिकली अनफिट पेशंट फिट लिहून द्या म्हणून दबाव येत आहे, हे थोडंसं वाढत चाललं आहे म्हटली. तर मी म्हटलं तू वरिष्ठांना या गोष्टीची कल्पना दे, कशाला त्रास सहन करते. तर ती म्हटली होती की मी वरिष्ठांना या बाबतीत कळवलं आहे, तक्रारही केलेली आहे म्हणली, तर त्याचा काहीतरी येईल रिपोर्ट. म्हटलं ठीक आहे, आता काही त्रास नाही ना? नाही म्हणली, आता बघू ह्याच्यात काय रिपोर्ट येत आहे तर वेट करू. मग मी ठीक आहे म्हटलं. पंधरा दिवसानंतर परत फोन केला तर म्हटली मी लेटर दिले पण अजून काही उत्तर आलं नाही, म्हणली येऊन जाईल म्हणली. पण असं एवढ्या दिवसांपासून चालू असूनही तिला काहीच उत्तर नाही आलेलं. तिने जूनमध्ये लेटर दिलेलं. मला तिने मागच्या महिन्यात सांगितलं की असं असं त्रास होत होता म्हणून, तिला वारंवार दबाव येत होता म्हणून, आणि ऑलरेडी तिनं द- दबाव येतो तिच्यावर म्हणून जे लेटर दिलं का त्यानंतर तिचे ते चौकशी समिती वगैरे लावली होती, त्याच्यात ते लेटर दिलं. ते काल माझे नातेवाईक गेल्यावर कळालं की ते पाच सहा पेजेसचं लेटर दिलं, त्याच्यात तिने ते सविस्तर लिहिलेलं आहे, तिने कोणते पेशंट कसे तपासलेले आहेत, काय केलं आहे, कोणी काय बोललं काय नाही, ते सविस्तर. त्याच्यात शेवटच्या पेजवर तिने लिहिलेलं आहे की मला वारंवार मानसिक त्रास होत आहे प्रशासनाकडून, तर जर या उपर जर मला असाच त्रास कंटिन्यू राहिला तर मी जीवाचं बरं वाईट करेन आणि ह्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील, हे तिनं वाक्य टाकलेलं होतं. हे लेटर आम्हाला काल कळालं.
आत्महत्या नाही तर हा अटेम्प्ट टू मर्डर आहे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी आता पीडित कुटुंबाकडून केली जाते. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.
दरम्यान या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणामध्ये काही अनुत्तरित प्रश्न आहेत, ते देखील आपण आता पाहणार आहोत. कोणते अनुत्तरित प्रश्न आहेत ते आपण पाहतोय. कोणत्या आरोपीच्या वैद्यकीय अहवालामध्ये बदल करण्यासाठी महिला डॉक्टरवर दबाव टाकण्यात आला होता? उच्च रक्तदाब असतानाही कोणत्या आरोपीला फिट सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव टाकण्यात आला होता? हा यातील दुसरा महत्त्वाचा सवाल उपस्थित होतो. त्यानंतर तिसरा सवाल देखील आपण पाहूयात. तो आरोपी कोण होता ज्याच्यासाठी डॉक्टरवर दबाव टाकण्यात आला होता? हा तिसरा महत्त्वाचा सवाल या प्रकरणामध्ये उपस्थित होतो. चौथा सवाल म्हणजे आरोपीचा त्या खासदाराशी काय संबंध होता? त्यानंतर पाचवा सवाल, कोणत्या प्रकरणामध्ये शवविच्छेदन अहवालात बदल करण्यासाठी या महिला डॉक्टरवर दबाव टाकण्यात आला होता? यातील पुढचा सवाल तो म्हणजे वैद्यकीय अहवाल बदलण्यासाठी बदल केल्यामुळे कुणाला फायदा होणार होता? तर कुणाच्या आदेशावरून पोलिसांनी या महिला डॉक्टरवर दबाव टाकला होता? हा देखील यातला महत्त्वाचा सवाल आहे. त्यानंतर आठवा सवाल, महिला डॉक्टरच्या तक्रारीची दखल पोलीस उपनिरीक्षकांनी का घेतली नाही? हा देखील यातला महत्त्वाचा सवाल आहे. पोलीस उपनिरीक्षकांनी कुणाला वाचवण्याचा तर प्रयत्न केला नाही ना, हा देखील यातला महत्त्वाचा सवाल आहे. सोबतच दहावा सवाल म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्यानं महिला डॉक्टरच्या तक्रारीची दखल का घेतली नाही?
वैद्यकीय अधिकाऱ्यांना या प्रकरणामध्ये कुणाला वाचवण्याचा प्रयत्न केलाय का असाही सवाल यातून उपस्थित होतो. सोबतच बदने विरोधामध्ये बलात्काराची तक्रार करू नये म्हणून महिला डॉक्टरवर कुणाचा दबाव होता, दबाव होता का हाही सवाल आहे. महिला डॉक्टर कुणाच्या दबावाखाली होती हा यातला मुख्य आणि अंतिम सवाल. दरम्यान या प्रकरणातील काही महत्त्वाचे सवाल जे अनुत्तरित आहेत ते आपण पाहिले. त्यानंतर फलटणमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपीचा पंढरपूरमध्ये शोध सुरू आहे. निलंबित P S I Gopal Badne याचा शेवटचं लोकेशन जे आहे ते पंढरपूरमध्ये असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पंढरपूरमध्ये त्याचा शोध घेतला जातोय. पंढरपूर पोलिसांकडून आरोपीचं शोधकार्य सुरू आहे. काल रात्री गोपाल बदने याचं शेवटचं लोकेशन हे पंढरपूरमध्ये ट्रेस झालेलं होतं. त्यानंतर आता पंढरपूरमध्ये जोरात इथं शोधकार्य केलं जात आहे आणि आरोपी बदनेला इथं शोधण्यासाठी पोलीस इथे शिताफीनं प्रयत्न करतायत.
हे जर इतर कोणाचं सरकार असतं तर या महिलांवरील हल्ले, अत्याचार, खून या विरोधामध्ये सत्ताधारी पक्षाच्या महिला नेतृत्वानं, महिला आमदारांनी रस्त्यावर तांडव केला असता. मग आता ह्या सगळ्या गप्प काय, कसली वाट पाहताय? अत्यंत चित्र गंभीर आहे या महाराष्ट्राचं. सरकार सरकारसारखं काम करत नाही, सरकारची प्रशासनावर पकड नाही, गृह खातं अजगराप्रमाणे निश्चित पडलेलं आहे. अशा पद्धतीत या राज्यातील महिला असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, त्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे.
पगारी नेते संजय राऊत यांना मला सांगायचंय, महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात लोकांनी निवडून दिलेलं कायद्याचं राज्य आहे. फलटण प्रकरणात योग्य ती चौकशी होऊन दोषींवर कारवाई केली जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. हे उद्धवजींचं सरकार नाही. पालघरमध्ये साधूंची हत्या झाली, तुमचं सरकार गपगुमान बसून होतं. लोकांचे मृत्यू तांडव सुरू होते, तुमचं सरकार घरात बसून होतं. हे देवाभाऊंचं सरकार आहे आणि कायद्याचं राज्य आहे. फलटण प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल.
आपण पाहिलं या प्रकरणामध्ये आता राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत.